नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव तालुक्यातील भरड, थुवानी आणि आट्टी या तीन आदिवासी वस्तींच्या गावांमध्ये स्वातंत्र्यानंतर 75 वर्ष झाली तरी मूलभूत सुविधांचा पत्ताच नाही. येथील 300 ते 400 लोकसंख्या असलेल्या गावांमध्ये ना रस्ता, ना वीज, ना पिण्याच्या पाण्याचा हँडपंप, ना जिल्हा परिषद शाळा. इतकंच नव्हे तर अंगणवाडी एका कुडाच्या घरात चालते. ही परिस्थिती अत्यंत धक्कादायक आहे. या गावातील विद्यार्थ्यांना दररोज 15 किलोमीटरचा पायी प्रवास करत माळा खुर्द या गावी जावं लागतं शिक्षणासाठी. ही परिस्थिती वर्षानुवर्ष आहे, पण अद्यापपर्यंत या तिन्ही गावांमध्ये ना जिल्हा परिषदेची शाळा उभी राहिली, ना शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध झाल्या. ग्रामस्थांनी अनेक वेळा आपली व्यथा माजी आमदार के. सी. पाडवी, माजी खासदार कैलासवासी माणिकराव गावित, माजी खासदार हिना गावित आणि विद्यमान आमदार आमशा पाडवी यांच्याकडे मांडली. मात्र कोणत्याही लोकप्रतिनिधींकडून ठोस कारवाई झालेली नाही, असा आरोप ग्रामस्थ करत आहे. रस्त्याची परिस्थिती इतकी बिकट आहे की त्यांच्याकडून स्वतःची मोटरसायकल आहे, ते स्वतः पुढाकार घेऊन दगड गोटे टाकून सुमारे 6 किलोमीटरचा रस्ता तयार करत आहे. नाबार्ड विकास योजनेअंतर्गत थोडे काम झाले असले तरी राज्य आणि केंद्र सरकारच्या कोणतीही योजना अद्याप या गावांमध्ये पोहोचलेल्या नाही. गावकरी सांगतात की आमच्या मुलांना शिक्षणासाठी, आजारी व्यक्तींना उपचारासाठी, महिला अंगणवाडीत येण्यासाठी अक्षरशः जीव धोक्यात घालावा लागतो. त्यामुळे शासन आणि प्रशासनाने तातडीने याची दखल घ्यावी, या गावांचा रस्ता, वीज, पाणी आणि शिक्षणाच्या सुविधा द्याव्यात, अशी मागणी ग्रामस्थांकडून जोर धरत आहे.
आमचं गाव नंदुरबार जिल्हा धडगाव तालुकावरून 35 किलोमीटर लांब असून सर्व गाव निर्माण झाले. सर्व गावामध्ये गावोगावी योजनाची निर्मिती झाली, पण नर्मदा काठावर बरड हा गाव पूर्णपणे वंचित आहे. तर सरकारांना लवकरात लवकर आम्हाला रस्ता बनवून द्यावी अशी विनंती करतो. बरड हा गाव शिसखडी ते बरड 5 किलोमीटर अंतरावर आहे. तर पहाडी इलाका असल्यामुळे आम्हाला पायी जायला पण भीती वाटते आणि
प्रतिनिधी प्रवीण चव्हाण, Maza Maharashtra News, नंदुरबार.